महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी कुटुंबांना दर वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांच्या कुटुंबांना गॅस एजन्सीशी संपर्क करावा लागणार आहे आणि लवकरात लवकर eKYC करून घ्यावी लागणार आहे. या योजनेसाठी आणखी काय करावं लागेल हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना मोफत गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी eKYC करणं अनिवार्य आहे. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी कुटुंबांना दर वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी कुटुंब पात्र ठरणार असून संबंधित लाभार्थ्यांनी 3 सप्टेंबर 2024पर्यंत eKYC करून घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी कुटुंबासोबतच भारत सरकारच्या मोफत रेशन योजनेचा लाभ घेणाऱ्या लोकांसाठी देखील मोफत रेशनच्या सुविधेचा लाभ मिळण्यासाठी 30 सप्टेंबर 2024पर्यंत eKYC करण्याची सरकारनं मुदत दिल्या. जर तुम्ही 30 सप्टेंबर 2024पर्यंत तुमचे रेशन कार्ड eKYC केलं नाही तर तुम्हाला मोफत रेशन सुविधेचा लाभ मिळणार नाही. तसेच माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असूनही 3 मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळणार नाही. म्हणूनच तुम्ही 30 सप्टेंबर 2024 पूर्वी शक्य तितक्या लवकर eKYC करून घ्या. रेशन कार्ड eKYC करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही. रेशन कार्ड eKYC करण्यासाठी तुम्हाला कुटुंबातील सर्व सदस्यांसह तुमच्या जवळच्या रेशन दुकानात जावं लागेल. रेशन दुकानात जाताना तुम्हाला तुमचे रेशन कार्ड, त्याची एक झेरॉक्स प्रत आणि आधार कार्ड सोबत न्यावे लागेल आणि रेशन दुकानात गेल्यानंतर तुम्हाला रेशन डीलरला सांगावं लागेल की तुम्हाला तुमचे रेशन कार्ड eKYC करायचे आहे. यानंतर रेशन डीलर POS मशीनद्वारे कुटुंबातील सर्व सदस्यांच्या बोटाचे ठसे घेऊन eKYC करेल आणि यानंतर या योजनेचा लाभ तुम्हाला मिळू शकेल.